तर मित्रांनो, फायनली I mean पल्लवीचं लग्न झालेलं आहे.
नमस्कार.
तर आता आपलं वरड बघू शकता. आपण आता मायजेल निघतोय. चांगला बोले.
मारू ना, कोणी मारू नये, शांतता घ्या.
हा, ए कोणाला सांगता तुम्ही, कोणाकडे बोट कडून?
हे सौरव.
तो गाइस, फायनली हम अभी मायजी के लिए, म्हणजे सॉरी, आम्ही आता मायजी करता निघ जायले. बटन लगन आपला इथे देखा, बटन बटा कसा बटेल आहेत. आमचा एकच नारा, चांगला बोले.
आता बोल्या घर. अरे पवन, पवन, अ पवन, अ पवन.
डॉन म्हणते डॉन. शून्यातून वर आलेली कंपनी आहे, शून्यातून. आई तर बोलत पर्सनल होई गेलं. तर मग मित्रांनो, आता जस्ट पाचोऱ्याला एंटर झालेलो आहे. पाचोऱ्याला पाचोऱ्यात घुसतोय आता.
उतरे टाकी म्हणे. अरे
आ, आ, आ.
रेल्वे पटरी येणार आहे आता.
On the railway.
काही रेल्वे पटरी येणार आहे. काही रेल्वे पटरी.
देखा हो. काय रे तुना, काय तुला बोल मल बरं पाय ना. रेल्वे पटली, रेल्वे पटली कल्ला ना, रेल्वे पटली कल्ला ना.
आले आले.
तो रेल्वे पटली आहे देखल्या, रेल्वे पटली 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 चालला ना. आहे का, आहे का आडेवी. हा, गाड्या गाड्या कुठल्या पाहिजे तिथं भेटतील तुम्हाला.
काही
रायडर रायडर रायडर, हा, ओ my God, rider ट्रॅक्टरच्या पण पुढे.
नाही नाही काही.
तर मित्रांनो, इथं ट्रिपल एक्का म्हणून बँड दिसलेला आहे, बघू शकता.
तितूरगाव महाकाली बँड.
हा बघा, बँडची गाडी आहे.
बँड मागे लिहिलेलं आहे मित्रांनो, कला हेच जीवन.
हा हा वन वन्स मोर डायलॉग. तो बघू शकता, पाचोऱ्याला आले, पाचोऱ्याला आलेलो आहे.
इकडे.
तोंडगाव शकुंतला बाईगा हॉस्पिटल पण मित्रांनो इकडे.
पाचोऱ्याला आलेलो आहे फायनली. आता डायरेक्ट आपण भेटू आता नांद्राला. काय पवन दादा, काही बोलशाल का?
काय नाही, काय नाही, ट्रॉफिक आहे खूप.
धन्यवाद भाऊ.
<laughs>
आमचे राहुल दादा ट्रॉफिक मधनं गाडी काढताना मित्रांनो.
ठीक आहे.
आता आपल्याला खाली उतरव उतरवणार आहे मित्रांनो पुढे.
आता थंड पाणी मिळेल भाऊ.
बघू आपल्याला इथं थंड पाणी काही भेटतं का. हो, आता गुपचूप खाली पडा रे. काय पासे काढ ना.
पहिले बडे सर.
तर आपले जे ड्रायव्हर आहेत राहुल दादा, ते बघा तिथं आंबा आंबा घ्यायला लगेच पडून गेले, बघू शकता. हे बघा, ऐंशी ना ऐंशी ना ऐंशी रुपये किलो आहे म्हणे, ऐंशी रुपये किलो.
कोणाला पण ऑर्डर करू शकता.
कोणाला पाहिजे असेल तर ऑर्डर दे लगेच. कोणाला पाहिजे असेल तर ऑर्डर द्या.
केसर केसर.
आपले राहुल दादा आले आता. हा राहुल दादा, दोन शब्द. आंबानरस केसर आहे म्हणे, वर येते का राहुल दादा? तिच्यामध्ये आंब्याला बघून लगेच भाऊ म्हणतो वीस रुपये इकडं, वीस रुपये इकडं, वीस रुपये इकडं, वीस रुपये. <laughs> बघू शकता, माझा आवाज बी निघत नाहीये. देखा देखा तुफान बघा, टपरी टपरी सुद्धा उडू उडू आहे. बघू शकता, चष्मा भाऊने डायरेक्ट हातात काढून घेतला.
पागल करत आहे आपण बघू शकता.
ओ ट्रॅक्टर द्या कितला जोर माही ना. ओ बाप, अरे धीरे रे. तर काही पुढं बघू शकता तिकडं तिथं वायन वारा सुटलेला आहे. गोराड खेळ येते आहोत, गोराड खेळ बघू शकता, गोराड खेळ चांगला बोले. काय बोलणार अक्षय?
बापरे, वैभ्या नाना रे वो.
ओ बापरे बापरे.
गौरव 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 जिगरी, गौरव जिगरी अण्णा, गौरव ना जिगरी.
तर मग मित्रांनो, आम्ही आता फायनली पोहोचलोय नांद्र्याला प्रॉपर. आता आम्ही नांद्रा बस स्टँड बस स्टॉप वर उभो आहे, बघू शकता नांद्रा तुम्हाला दाखवतो. तुम्ही कसं, तुम्ही नांद्र्याला कधी हे बस स्टॉप दिसेल तुम्हाला समोर आहे.
उतरणार करे का रे?
हो, याला घालते रे म्हणा रेल्वे.
फाटक बंद आहे. वैभव दादा काय म्हणता? पुढे वैभव दादा काय म्हणता?
वैभव दादांचं राजकारणच वेगळं आहे मनीष दादा.
असं आहे का? तुम्हाला तुम्हाला लय-
राजकारण चांगलं का समजत नाही. अमित शहा यांच्या बैठकीत बसणारा माणूस एकमेव वैभव सुप्रू दादा पाटील.
<laughs> आपले डोबरे डॉक्टर काय म्हणता?
आपले डोबरे डॉक्टर दिसे,
बापरे, डॉक्टरचा बाला वाढ झालेले
म्हातारा होऊन गेलाय.
आपले डोबरे डॉक्टर दिसे, हात घालताय हात काढताय.
सारे झाले ते.
हा वैभव, आपलं वैभव सांगितलं काय नाव?
पवन
सु- अं, पवन
मिस्त्री
आपले आपले डॉक्टर
पवन नाही नाही त्यांच्या कामाशी नाही, त्यांच्या नावाशी ओळख झाली पाहिजे.
राजू भाई
पवन मिस्त्री तुम आगे बढो.
हम तुम्हारे सतरंदा मारते.
तर मित्रांनो फायनली आम्ही नांद्र्यामध्ये एंटर झालेलो आहे, बघू शकता.
वैभ्या माहित गोष्ट पडाले ना.
चलो फिर अभी डायरेक्ट माईजी में. ओ एक्सप्रेस.
अरे थांबा थांबा, बटा बटा चला बटा. अरे
हो खाली यार.
म्हणे थोडा खाली उतार टाकी बरं का तो बाई रे बाई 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 पण तरी बी खाली उतरता अरे बस
तर गाईज आम्ही आता फाटकला आलेलो आहे. फाटक बघितलं असेल तुम्ही. तर आपण आता डायरेक्ट हे बघा,
अरे ऐक ना रे.
पाच.
चला.
अरे आई रे मिस्त्री जागा
शकता याच्या पप्पांनी बघितलंय आता.
म्हणायला लागली रे मला काही.
युनिक काय
तो गाईज हे बघू शकता, आपण आता मायजी स्टेशन वर आलेलो आहे. मायजी स्टेशन हे बघू शकता, हा रस्ता आहे मायजी कडे जाण्याचा, दाखवतो तुम्हाला.
गाडी साईडला करायला लागले.
तर फायनली गाईज आम्ही आता मायजी मध्ये एंटर झालेलो आहे, बघू शकता. तो आता आपण भेटू डायरेक्ट थोड्याच वेळात मंदिरात. औ. मंदिर मा डायरेक्ट नाही, सॉरी सॉरी सॉरी, आपण भेटू आता डायरेक्ट राम मंदिरात मेन चौकात. चला जय.
So guys, audience,
audience audience हमारी.
ऑडियन्स कार्य.
हो, एक आवाज रे चांगल्या बोले. काय म्हणतस आता? देखा बटन बडा. हा, सगळा चांगल्या बोले. बोला जय श्रीराम. तर फायनली आम्ही आता राम मंदिराकडे पोचू गाईज.
बघ लोंढे लोंढे.
राम राम. बापरे.
आबा आबा आबा.
ओ बंटी. हा, अरे ए! ए! चांगल्या बोले. आता का मंडप बघा. ओ, फायनली आम्ही आता आमच्या डेस्टिनेशन वर पोहोचलोय. काय वागले ड्रायव्हर एकशे एकशे वीसच्या स्पीडने घेऊन आले.
व्हिडिओ काढ सोडत.